परंतु आकाशातून धरतीवर पडताना जर तिच्या वेगाला मध्येच रोखले नसते तर तिच्या प्रवाहाच्या वेगाने धरती फाटून जाण्याची भीती होती. यासाठी पुन्हा भगीरथाने घोर तपस्या करून भगवान शिवांना प्रसन्न केले आणि महादेवाने वचन दिले की ते गंगेच्या खाली पडणाऱ्या धारांना आपल्या डोक्यावरील जटांमध्ये धारण करून पृथ्वीला वाचवतील. मग ब्रह्मांच्या आदेशावरून श्री विष्णूंच्या चरणांपासून निघून गंगा आकाशमार्गे धरतीवर खूप वेगाने आली. मग भगवान शिवानी तिला आपल्या जटांमध्ये सामावून घेतलं आणि गंगा नदी भारताच्या भूमीवर खळाळत वाहू लागली आणि वाहता वाहता समुद्रात सामावली. तेथून समुद्राच्या वाटे जेव्हा तिचा प्रवाह पाताळ लोकात पोचला तेव्हा असुरांनी तिचं खूप भव्य स्वागत केलं.